नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, संध्याकाळची वेळ आहे आणि बघा गावाकडे एकदम शांत असं वातावरण आहे. कसं आहे, सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळीकडेच गावाकडे हिरवगार पाहायला मिळतं. यावर्षी आपण काही कुठले धबधबे वगैरे कुठे गेलो नाही, कारण असे इन्सिडन्स होत होते ना, त्याच ऐकून आहे ना असं वाटत होतं कोणाला आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतात ना कुठेतरी जाण्यास प्रवृत्त करू नये, म्हणून मग आपण यावेळी धबधब्याचे व्हिडिओ केले नाही. कारण कसं आहे, स्टार्टिंगला हे वॉटरफॉल आहेत ना, खरंच अक्षरशः रौद्र रूप धारण करतात आणि मग काही असे ॲक्सिडेंट्स होतात. आता कुंभेला झालेलं तर तुम्हाला माहीतच असेल, पण कुंभेला जाणार होतो, पण मग असे इन्सिडेंट्स झाल्यानंतर मग सगळेच वॉटरफॉलची आपण सिरीज जी होती आपली ती आपण कॅन्सल केली. असो, पण आता गावाकडचा निसर्ग, गावाकडच्या गोष्टी, छोट्या मोठ्या गावाकडच्या ज्या गोष्टी घडतात त्या आपण छोट्या छोट्या गोष्टींमधला तो आनंद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण नेहमीच प्रयत्न केला आहे. असो, चला मस्तपैकी असं वातावरण झालं आहे बघा. तुम्हाला दाखवतो इकडे शेती तर सगळ्यांचीच उरकली. आता आमचे बाबन दादा आहेत ना, त्यांची पण शेती उरकली आहे. हे बघा, आमची मंजुळा काही पाणी दाखवते बैलांना. काय पाणी दाखवतेस का आंबवण घालतेस? पाणी धावते. असं बघा, असं मस्तपैकी गावाकडचं वातावरण. आता कसं आहे, बैलांना तसं थोडा आराम असतो. आता बरेच दिवस आराम असतो, कारण भात लावणी किंवा मग एकदा भाजवळ झाली की मग बैलांना थोडं म्हणतात ना, सलग 2-3 महिने किंवा 4-5 महिने काम असतं. बाकीचे इतर महिने नक्कीच बैल चरायला सोडलेले असतात किंवा आराम असतो. सो सध्या आमच्याकडे गावाकडे ट्रेंड कुठला चालू आहे तर बैलगाडा शर्यत, नांगरणी शर्यतीचा. असं सगळे शेतकरी आपले बैल घेऊन नांगरणी शर्यतीला जातात. मंडळी, काय झकास वातावरण झालंय, संध्याकाळचं वातावरण आहे आणि मस्तपैकी आता आपण शेताच्या बांधावर जरा जातोय, बघतोय आपण. थोडंसं तिथे आहे ना लिंब वगैरे आहेत, ती आपली आली लागली आहेत का ती बघायची आहे. कारण आता पुढे आहे ना श्रावण सुरू होणार आहे, त्याच्या अगोदर एकदा घरी नॉनव्हेजचा बेत होईलच. हे बघा, इकडे लिंब तर काढून नेलं वाटतं कोणी, एक होतं ते लिंबू काढून नेलं. गावाकडे तसे आहेत ना, असं काही चोरणारे आहेत ना भरपूर असतात, पोरं लहान लहान असतात, त्यांना ते वेगळाच आनंद मिळतो. कधी कधी काकड्या पण चोरल्या जातात. आता पूर्वी आता काकड्यांचे वेल देखील कोण लावत नाही सहसा, पण असं सर आमची बघा लावलेली रोपं बघा कशी मस्तपैकी छान अशी उभी राहिली आहेत. इकडे तुम्हाला परत एकदा हळद दाखवतो आमची. हळदीची रोपं पण छान आलेत बघा. बरं, मी तुम्हाला सांगतोय की मागे आपण रानात गेलो होतो आणि काळी हळदीच्या शोधात गेलो होतो तर खरं तर, आणि आपल्याला आहे ना भरपूर असं शोधून शोधून आहे ना फक्त आहे ना आपल्याला जंगली हळद मिळाली, ज्याला आमच्या इकडे गौरी गणपती सक्रोबा म्हणून ठेवतात. आणि काळ्या हळदीचं जे फूल असतं ते कम्पेअर टू त्या म्हणजे म्हणतात ना मॅच होतं. त्याच्यामुळे माझा थोडा समज झाला की ती काळी हळद असावी, कारण मी दोघा तिघांना विचारलं देखील. पण नक्कीच या रानटी हळद किंवा ही काळ्या हळदीमधला कोणी फरक सांगितला किंवा काय तर आपण नक्कीच सांगू. इवन कोणीतरी सजेस्ट केलं की हर्चरीमध्ये एक रिसर्च सेंटर आहे ब्लॅक टर्मरिक किंवा काळ्या हळदीचं, तर तिथे कधी जाण्याचा योगायोग आला तर नक्कीच आपण तिथे जाऊन काळ्या हळदीबद्दल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. पण आता इकडे बघा, आपण जी लावलेली हळद आहे ना ती आता आली आहे. सो नक्कीच याच्या पातोळ्या छान होतात. याच्या ज्या मोदक आहे ना, मोदक पात्रात पानं ठेवले ना तर मोदकाला म्हणतात ना असा सुगंध येतो ना की तुम्ही कंट्रोलच नाही करू शकत, असं आहे. आता काहीच दिवसात गणेशोत्सव येतोय, तर गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल देखील लागली आहे, गणेशोत्सवाची चाहूल लागली आहे. जसं आम्हाला आता गावच्या लोकांना जशी लागलेली असते तशी प्रत्येक चाकरमान्याला, मुंबईत राहणाऱ्या माणसाला खरं तर गणपती बाप्पाच्या आगमनाची म्हणतात ना अशी चाहूल लागते, एक आनंद वेगळाच असतो, एक म्हणतात ना हुरूप येतो या सगळ्या गोष्टींना. आणि त्यातल्या त्यात कोकणातला गणेशोत्सव म्हटलं की एक वेगळ्या नेक्स्ट लेवलला असतो. मी असं नाही म्हणणार शहरात होणारे, शहरात देखील होतात, पण एवढा प्रचंड दिव्य भव्य गणेशोत्सव शहरात होतो. पण त्याच्या उलट खरं तर गावाकडे होतो, भजनं, आरत्या आणि वेगवेगळ्या गोष्टी. मुंबईत तर प्रचंड गर्दी असते. आपण जमलं तर चिंतामणी आगमनाला जाऊ, जमलं तर बघूया असो. सो आता ही हळदीची पानं आली आहेत ना, तर असं नक्कीच वाटतं की आता गणपती बाप्पाला एकदा मोदक बनवले मग आपण पातोळ्या खायला तयार झालो. तोपर्यंत या हळदीच्या पानाचे आपण कुठलाही पदार्थ बनवत नाही घरी, कारण पहिली पानं जी आहेत ना ती गणपती बाप्पाच्या मोदकामध्येच जातात. त्याच्यानंतर मग आपण पातोळ्या बितोळ्या आपण दाखवू, असं आईने यावर्षी तरी सांगितलंय. पहिले म्हणाली पहिल्या हळदीचं पान मोदक पात्रातच जाईल आणि पहिला मोदक आपण गणपती बाप्पाला देऊ. इकडे बघा अमरवेल. अमरवेल म्हणजे काय तर रताळे असतात ना त्याची वेल. ही वेल कुठे पण नेऊन तुम्ही सोडलीत आणि थोडंसं खोदलं तरी ती जगते, ही मरत नाही वेल, म्हणून याला अमरवेल म्हणतात. आता बघा मी अळूसाठी पानं पण बघायला आलो. अळूवडीची पानं अजून तयार नाही झाली, जरा मोठी झाली तर मजा येईल. आता हे छोटे छोटे आहेत, तर आपण मोठी होतील तेव्हा श्रावण महिन्यात नक्कीच आपल्याला आपल्या जेवणामध्ये अळूवडीचं पान किंवा अळूवड्या मिळतील. त्याला बरं दूध अळू म्हणतात आमच्या इकडे. इथे पण आईने थोडीशी हळद लावली आहे. तर इकडे बघा पूर्ण जंगलच झालं आहे, म्हणतात ना गुहा झाली आहे, गुहा. इकडे नॉर्मली कुठले रेप्टाईल्स आपल्याला पाहायला मिळतात, इवन घोणस, अजगर, मण्यार, किंग कोबरा. इथे पूर्वी रावटा होता किंग कोबराचा. असं हे आंब्याचं झाड आहे, फांद्या कापल्यात आणि त्याच्यावरती आहे ना पूर्ण काळी मिरीचा वेल टाकलाय. इकडे बघूया आईने काहीतरी लागवड केली आहे. हा दोडक्याचा वेल आहे, काकडीचा पण सोडलाय वाटतं, नाही पण हा दोडक्याचा वेल आहे. दोडका खायला मजा येते. हे मागच्याच वेळी तुम्हाला मी चवळीचं पान कसं आहे ते दाखवलं. आता बघा इकडे बघा केळी आलेत बारीक बारीक.
चला आजचा शेतावरच्या बांधावरचा फेरफटका आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी पाहिले. बघा केळी आली आहेत. ही केळी मी एकदा खाल्लेली आहेत म्हणून त्याची चव मला माहिती आहे. नॉर्मल केळ्यासारखीच असतात पण थोडीशी बारीक असतात. सो ह्या कोक्याची भाजी पण होते. सो रान केळी किंवा ही चवळीचं पान आहे ना, खूप स्पेशल आहे. जेवणात त्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्पेशली श्रावण महिन्यात उपवास सोडण्यासाठी या चवळीच्या पानांचा उपयोग केला जातो. चला आमचं हे बघा बळवाट आहे, खोपटी, खोप काही ठिकाणी म्हणतात. लाकडं स्टोअर केलेत पण पावसाचं थोडा सडा मारून आहे ना लाकडं सध्या पेटत नाही आहेत. सो सोनालीची कंप्लेंट असते बाबा लाकडं फुंकावी जास्त लागतात आणि विस्तव लवकर पेटत नाही असो. आणि आमच्या गावाकडे आहेत ना गॅस सिलेंडर लवकर काही भेटत नाहीत असा विषय आहे. <clears throat> असो. बरं मंडळी, या पावसाळ्यादरम्यान अशा वेगवेगळ्या वनस्पती, औषधी वनस्पती आपल्याकडे उगवतात. तसंच एक औषधी वनस्पती आणि भाजी म्हणजे सुरण. आता हा बघा सुरणाचा कांदा असेल याच्याखाली, हे सुरणाचं झाड आहे, त्याच्या खाली सुरणाचं झाड असतं म्हणजे सुरणाचं कंद असतं. खायला एक नंबर भाजी लागते. सुरणाचं कंद म्हटलं ना की त्याची भाजी आहे ना एक स्पेशल पद्धतीने बनवली ना की भारीच लागते. सो आपण आता सुरणाचं कंद जेव्हा खायला मिळेल तर तेव्हा देखील आपण ते व्हिडिओ बनवू. पण हा बघा हे सुरणाचं झाड, त्याच्या खाली कंद असतो. एक वेळ माझ्या घरासमोर देखील आलेला असं मोठं एलिफंट फूट म्हणतात त्याला, त्या फुलाला, सुरणाचं फुल असतं. सो मला ते रेकग्नाईज करता आलं नाही कारण मी हे असं झाड बघितलेलं, ते फूल पहिल्यांदाच बघितलं, त्याच्यामुळे त्याला एलिफंट फूट म्हणतात इंग्रजीमध्ये. सुरणाचं फूल एक म्हणतात ना डेंजरस असं वाटतं, ते म्हणतात असं काय विचित्र फूल आलंय म्हणून, पण ते पाहायला देखील भन्नाट वाटलं असो. तर मंडळी इकडे बघा, हे जे पपईचं झाड आहे ना हे पुरुष पपई आहे असं म्हणतात. याला फळधारणा होत नाही पण फुल होतं, फुलधारणा होते बघा. तर ही फुलं आहेत ना आमच्या इकडे कोकणात सध्या पूजेमध्ये वापरतात स्पेशली. सो देवाची पूजा अशी स्पेशल पूजा असते त्याच्यासाठी या फुलांचा वापर होतो. त्याच्यामुळे आम्ही आहे ना तोडला नाही. आता पावसाळ्यादरम्यान चांगली फुलं येतील तर घरी देवाची पूजा वगैरे वगैरे करायला ना चालतील. आता तुमच्या इकडे कुठल्या कोकणामध्ये आहे ना मंडळी जर ही फुलं देवाच्या पूजेमध्ये वापरत असतील तर कमेंट नक्कीच करू शकता. हे बघा मगाशी दाखवलं ते दूध अळू आणि हे काजीर अळू, याची भाजी आपण दाखवली आहे ठेकरी देऊन, कोणी पाहिली नसेल तर आपल्या चॅनलवरती आहे. सो इकडे पण आहे शेत बघा चांगलं मस्तपैकी गेलं आहे. आपण असं शेताच्या बांधावर असाच फेरफटका मारायला आलो होतो. आणि आमच्या वाडीतले आहेत, ओळखीचे आहेत. काय आलीस? फोटो काढतोय तुझा. मग चांगले आहेस. चला काय म्हणतेस, कामावरून आलेस तुरळवरून?
काय नाही राजा, तुरळ.
बरं बरं चला.
घरी. सो आमच्या इकडे ना गावाकडे राहणारी माणसं आहेत ना खरंच खूप मेहनती आहेत. जी जुनी माणसं आहेत स्वतः मेहनत करून स्वतःचं म्हणतात ना राखून ठेवणारे आहेत. तसंच हे आता गेल्या ना तर खूप चांगले आहेत. बोलायला कधी हाक बीक मारला रस्त्यामध्ये तर खूप प्रेमाने बोलतात. सो अशी जुनी माणसं आहेत ना फार कमी राहिली आहेत आता आमच्या वाडीमध्ये किंवा गावामध्ये. ह्या अशी माणसं भेटली किंवा अशी दिसली ना की बरं वाटतं जरा. अशी निस्वार्थपणे अशी माणसं बोलतात तेव्हा खरंच खूप भारी वाटतं, कारण त्याच्यामध्ये कुठला स्वार्थ नाही. आत्ता आपण कितीही झालो तरी थोडंफार स्वार्थी आहे. त्याच्यामुळे ही जुनी माणसं जी होती ना ती निस्वार्थपणे बोलणं वागणं असायचं त्यांचं. असो. हे बघा सगळ्या बांधावरून याईने आमच्या ना टाकळा लावलाय, पण कोणीतरी येतं आणि नंतर रोज खुंटून नेतं. असो, पण त्याला थोडंसं शेंगा वगैरे धरल्यानंतर भारी वाटेल. आता हे शेंगा आपल्याला यावेळी सुकवायच्यात आणि त्याची कॉफी देखील करायची आहे. तर टाकळ्याच्या बियांची कॉफी कोणी जर प्यायलं असतील तर कमेंट करून सांगा, खूप स्पेशल असते. माझी आजी प्यायची आणि माझी आजी आहे ना आईला स्पेशली त्या शेंगा आणायला सांगायची. सो आपण यावर्षी प्रयत्न करू. मी तर कधी पाहिलो नाही, पण नक्कीच जेव्हा मिळतील तेव्हा तुम्हाला बनवून दाखवेन. मंडळी चला असंच शेताच्या बांधावर बघत होतो. तिकडे एक आपलं ना फणसाचं झाड आहे, तिथे पाणी पडून पडून आहे ना तिथे रोपं थोडीशी हे झाली आहेत. आणि इथे पण बघा थोडंसं हे खराब झालं आहे, इथे आपण प्रॉपर आपलं रोप उगवलं नाही आहे, थोडंसं बघा असं सफेद सफेद झालं आहे. असो, तर मंडळी इकडेच येता येता आपल्याला ही रुईचं झाड मिळालं, जे आपण हनुमंतासाठी मारुतीरायासाठी आपण ही माळ करून नेतो जेव्हा हनुमान जयंती असते किंवा मग श्रावण शनिवार असतो तेव्हा. ह्याचं आयुर्वेदात देखील खूप महत्त्व आहे रुईच्या पानाचं. तो लग्नकार्यामध्ये जेव्हा जेव्हा आमच्या इकडे मुंडावळ्या वगैरे लागतात तर रुईच्या पानाच्या रुईची जी फुलं असतात ना त्याच्या मुंडावळ्या केल्या जातात आणि त्याला लग्नकार्यामध्ये देखील महत्त्व आहे. मंडळी लहानपणी आहे ना मला एक जाम खोड होती, असं अळूच्या पानावरती कधी पाणी साचून राहिलं ना की असं बोटाने पाडायचं, ह्याच्यावरती पाणी एकदम स्थिर राहतं. बघा हे अळूचं पान ओलं होत नाही तसं. तर चला शेताच्या बांधावरचा फेरफटका झाला, संध्याकाळ झाली, म्हटलं असं सहज शेताच्या बांधावरून फेरफटका मारूया. मस्तपैकी पावसाची सर येऊन गेले, मस्तपैकी असं गावाकडचं वातावरण झालं आहे. म्हटलं जाऊया शेतावरती आणि फेरी मारून येऊया. ते थोडंसं रोपं बघायला आलो होतो आणि हळदीची पानं बघायला आलो होतो. गावाकडे असं आहे ना, आपल्या जी मालमत्ता असते त्याच्यात थोडीशी म्हणतात ना एरझर घातली पाहिजे किंवा फेऱ्या घातल्या पाहिजेत, नाहीतर आहे ना हे अशी लिंबचोर वगैरे असतात ना त्याची लोकं पण आहेत गावाकडे, काही ना काही उपद्रव करणारीही लोकं आहेत कोकणात. जसं म्हणतात ना आपली कोकणची माणसं साधी भोळी, पण अशी लोकं त्यातल्या त्यात आहेत आणि ती जगात सगळीकडे आहेत, फक्त काय आमच्या कोकणात नाही आहेत. पण उपद्रव करणारी माणसं कुठे ना कुठे असतात. पण असं आमच्या इकडची लोकं तरी त्या मानाने कमी उपद्रव करतात, फार फार तर एखाद्याचं फळ काढून देतील किंवा काय मग <laughs> जमिनीत असलेलं झाड वगैरे. पण असो, जशी चांगली बाजू आहे तशी एक म्हणतात ना नाण्याच्या दोन बाजू असतात, तशा कोकणाच्याही दोन बाजू आहेत. कधीतरी वैचारिक कट्ट्यावरती आपण, कोकणातल्या वैचारिक कट्ट्यावरती आपण हे विषय मांडू आणि त्याबद्दल आपण लोकांना सांगू. असो, तुम्हाला तुमचं काय मत आहे याबद्दल तर नक्कीच मंडळी कमेंट करून सांगा. चला फायनली घरी आलो आहे मंडळी. यावर्षी आहे ना आम्ही आहे ना थोडंसं इकडचं पाणी अंगणात यायचं, त्याच्यामुळे हे पूर्ण प्लास्टिकचं कागद बांधलं आहे, पूर्ण आपण ताडपत्री बांधली आणि वरतून पण ताडपत्री टाकली आहे. पण कसं आहे मंडळी, ताडपत्री टाकल्यामुळे घरात थोडंसं काळोख होतं आहे, त्याच्यामुळे आता मला असं वाटतं गणपती वगैरे आले ना तर थोडंसं अर्धा कागद काढून टाकायचं आहे. तर चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. शेताच्या बांधावरचा असाच फेरफटका झाला आणि छान गावाकडे वातावरण आहे. म्हटलं तुम्हाला असंच शेतावरच्या बांधावरचा फेरफटका मारून आणूया. जसं मला पण रिफ्रेश वाटलं तसं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून गावाकडचा निसर्ग पाहून रिफ्रेश वाटलं असेल, रिफ्रेशमेंट झाले असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. सो मंडळी, हा होता कोकणातल्या शेतावरचा बांधावरचा फेरफटका. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.